नंदुरबार जिल्ह्यात राबविण्यात येत असलेल्या घरकुलांच्या आढावा बैठकीत ग्रामस्थांनी तक्रारींच्या अक्षरशः पाऊस पाडल्याने नंदुरबार जिल्हा परिषद सभागृह चिंब झाले होते. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पैशांची मागणी करण्यात येत असल्याच्या असंख्य तक्रारी प्राप्त झाल्याने आमदारांनी प्रशासनाला कारवाईचे निर्देश दिलेले आहेत. यापुढे दर महिन्याला तालुकानिहाय योजनेची आढावा बैठक घेण्यात येणार असल्याचे प्रसंगी सांगण्यात आले. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा व आदिवासी विकास विभागाच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाकडून घरकुल योजना राबविण्यात येत असते. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी यांच्या मागणीनुसार नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार यांनी आज बैठकीचे आयोजन केले होते. बैठकीला उपस्थित नंदुरबार जिल्हाभरातून आलेल्या ग्रामस्थांनी घरकुल प्रश्नावर अत्यंत गंभीर आरोप केले. ग्रामपंचायत स्तरावर घरकुल योजनेच्या पात्र असल्याचा ठराव करण्यात येतो, परंतु पंचायत समिती स्तरावर लाभार्थ्यांच्या फायली गायब होत असतात. घरकुलाची प्रकरणे मंजूर असताना देखील लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे येत नाहीत. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पैशांची मागणी करण्यात येत असल्याच्या गंभीर तक्रारी बैठकीत करण्यात आल्या.
राजकीय जन्म गावित साहेबाचा आमचा कोणाचा बी झाला नसता तेव्हापासून घरकुलची योजना आहे. पण गावित साहेबांनी तुमच्या मुलाखतीमध्ये असंच भासवलं की त्यांच्या मुली आणि त्यांनी याच्या व्यतिरिक्त या जिल्ह्यामध्ये कोणीच काही केलं नाही. पण त्यांचे सासरे रमेश पान्या वळवी सुद्धा या विधानसभेमध्ये आमदार होते, तेव्हा सुद्धा इंदिरा आवासची घरं मंजूर होत होती. नाही होत होती असं नाही, साहेबाला तर काहीच माहीत नसेल तेव्हा, साहेब शिक्षण घेत असतील, पण तरीसुद्धा इंदिरा आवासची घरं नाव बदलत आलेलं आहे. पूर्वी रेल्वे स्टेशन होतं औरंगाबादला, आता संभाजीनगर झालं. याचा अर्थ आत्ता रेल्वे स्टेशन झालं किंवा एअरपोर्ट झालं असं नाही, नाव बदलत जातात. योजनेची नावं बदलली आहे, प्रधानमंत्री आवास योजना झाली ती, परंतु ही योजना 40 वर्षापासून आहे. खऱ्या अर्थानं न्याय अंतुले साहेबांच्या वेळेला या योजनेला मिळाला आहे.
ज्या माझ्या मतदारसंघात असेल किंवा आमच्या दादांच्या मतदारसंघात असेल, प्रत्येक मतदारसंघामध्ये घरकुलांच्या बाबतीमध्ये तक्रारी प्राप्त होत्या. वेगवेगळ्या पद्धतीने कोणाला हप्ते पडताय, कोणाला पहिला हप्ता, कोणाला दुसरा हप्ता, कोणाला तिसरा हप्ता किंवा मंजुरी होऊन पहिलाच हप्ता पडला नाही, अशा बऱ्याचशा तक्रारी त्या ठिकाणी प्राप्त होत होत्या. म्हणून आम्ही एकत्रितपणे आदरणीय भैयासाहेब, आमशादादा पाडवी साहेब आणि शिरीष नाईक साहेब, आम्ही स्वतः आम्ही एकत्रितपणे पत्र दिलं होतं प्रत्येकाने वेगवेगळं की एकत्रित जिल्ह्याची सर्वच ठिकाणी तक्रार आहेत, एकत्रित जिल्ह्याची सीओ साहेबांच्या ती कॅबिनमध्ये बैठक व्हावी आणि त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी उपस्थित ठेवावं, जेणेकरून जो विषय जो प्रश्न माझ्या मतदारसंघात आहे तो आमशादादांच्या मतदारसंघातही आहेत, म्हणून एकत्रितपणे सर्व अधिकारी हजर राहतील आणि संपूर्ण जिल्ह्याचाच हा प्रश्न सोडवता कसा येईल आपल्याला लवकरात लवकर, लाभार्थ्यांना त्याचा लाभ कसा चांगला लवकर देता येईल, काही ठिकाणी पैशाची मागणी होते ते कसं बंद करता येईल, ह्या दृष्टीने ही आज एकत्रितपणे या ठिकाणी बैठक झाली. आज आदरणीय भैयासाहेब आणि आमच्या दादा उपस्थित झाले. दुर्दैवाने शिरीषदादांच्या घरामध्ये काहीतरी मृत्यू झाला म्हणून ते येऊ शकले नाही. परंतु एकंदरीत आज जिल्ह्यामधले जे काही वेगवेगळ्या भागामध्ये अक्कलकुवा असेल, धडगाव असेल, नंदुरबार असेल, तळोदा असेल, शहादा असेल, नवापूर असेल, ह्या ठिकाणी वेगवेगळे काही त्या ठिकाणी समस्या होत्या. त्यामुळे एकत्रितपणे आम्ही तिघांनी बसून सोडवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. सर्व अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहे. ह्यापुढे आम्ही असं ठरवलेलं आहे की दर महिन्याला आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही संबंधित शहराचे असतील तर सीओंना घेऊन त्या ठिकाणी आम्ही घरकुलांचा विषय सोडवणार आहे आणि ग्रामीण भागामध्ये असतील तर त्या ठिकाणी PO आणि जे काही BDO आहे ह्यांना बोलवून दर महिन्याला आम्ही आढावा घेणार आहे, जेणेकरून जे काही एवढ्या वर्षाचे प्रलंबित 2022-23 पासून जे प्रलंबित घरकुलाचे प्रश्न आहेत, 14 पासून काही काही आहेत, 16 पासून, तर ते प्रश्न आपल्याला लवकर मार्गी लावता येतील आणि ह्या योजनेला गती देऊन सर्व लाभार्थ्यांना घरकुलं कसे लवकर मिळतील ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आदरणीय भैयासाहेब असतील, आमच्या दादा असतील, आम्ही सर्वांनी BDOंना त्या ठिकाणी आदेश केलेले आहे की अशी तक्रार परत प्राप्त होता कामा नये. ज्या ठिकाणी गोरगरिबांना 15,000 हप्ता पडतो त्याच्यामध्ये 3-5 हजार जर ते मागत असतील तर उर्वरित पैशामध्ये घरकुल बांधू शकणार नाहीत. अशा प्रकारच्या तक्रारी प्राप्त होता कामा नये. जे जे ज्यांच्याबद्दल तक्रारी प्राप्त होतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी किंवा त्यांना काढून टाकण्यात यावं असं आम्ही त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत.
आज ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्याचा CO साहेबांनीच जिल्हा परिषदेच्या 7 दिवसामध्ये निपटारा करायचा आणि लोकांना न्याय द्यायचा. मी एकच गोष्टीचा खुलासा करू इच्छितो की आजची बैठक ही क्रेडिट घेण्यासाठी नव्हती, ही जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी होती आणि तो उद्देश आम्ही पूर्ण केला. आम्ही दर महिन्याला आता पंचायत समिती स्तरावरतीच आढावा घेणार आणि कुठल्याही माणसाला जिल्हा स्तरावर खेटे मारायची किंवा आमच्या घरी चकरा मारायची गरज नाही, त्याला न्याय तालुका स्तरावरच मिळेल याची खात्री आम्ही दिली आहे.